धुळ्यातील नामांकित शाळा tiger kids international preschool Dhule येथे टेम्पटेशन जल्लोष 2026चा रंगारंग कार्यक्रम उत्साहात संपन्न. धुळ्यातील नामांकित शाळा tiger kids international preschool Dhule येथे टेम्पटेशन जल्लोष 2026चा रंगारंग कार्यक्रम मान्यवरांच्या उपस्थितीत पार पडला. मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलित करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळी ग्रामीणचे आमदार माननीय रामदादा भदाणे, माननीय रणजितराजे भोसले, नगरसेवक माननीय ललित माळी, नगरसेविका संध्या कदम, पहलवान स्वामीदादा कुटे, रोहन पाटील sir, director tiger kids, Amol Badgujar sir, little master school Shirpur, माननीय अनिल डोळे सर, माजी शिक्षण विस्तार अधिकारी, माननीय गुलाब पाटील, सरपंच मळगाव, माननीय भारत पाटील सर, संचालक शीतल अकॅडमी आणि chairman tiger kids preschool Dhule, Ujjwala Patil madam, principal tiger kids preschool Dhule आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी सर्वच बालकलाकारांनी उपस्थितांची मने जिंकून घेतली. यामध्ये सोशल मीडिया ॲक्ट विशेष लक्षवेधी ठरला. मान्यवरांनी सुद्धा सोशल मीडिया आणि त्याच्या आहारी गेलेलो आपण याबद्दल चिंता व्यक्त करत मुलांच्या उत्कृष्ट सादरीकरणाचे कौतुक केले. या सर्व कार्यक्रमासाठी शिक्षिका सीमा पाटील, अंजली साळुंके, पल्लवी पाटील, ज्योती देसले, कल्याणी गोरे यांनी विशेष परिश्रम घेतले.